नमस्कार, मी निलेश धुरी, जन आधार टाइम्समध्ये आपले स्वागत करतो.
1994-95च्या दरम्यान रॉयल पाम्स बिल्डर यांनी आरे कॉलनी दुग्ध विकास विभागाच्या भूखंडाशेजारील वाडिया ट्रस्टच्या मालकीची 240 एकर जमीन खरेदी करून तेथे गृहप्रकल्प राबवला. या जमिनीवर पूर्वी आदिवासी आणि बिगर आदिवासी यांच्या मोठ्या प्रमाणावर झोपड्या होत्या. या झोपड्या अमीर नेन्सीच्या प्रकल्पाला अडथळा ठरत असल्याने तसेच झोपडपट्टीने भूखंडाचा बराचसा भाग व्यापला असल्याने त्या भूखंडावरील झोपडीधारकांना झोपडपट्टी पुनर्वसन योजनेनुसार ओम सत्यवती, कृष्णगंगा, जेमिनी, न्यू समता आणि गोदावरी अशा एकूण 5 संस्था स्थापन करून त्यात या बाधित होणाऱ्या झोपडीधारकांना कायदेशीर प्रक्रिया करून सनदिकांचे वाटप करण्यात आले. मात्र आता गेली 21 वर्षे कायदेशीरपणे वास्तव्य करीत असलेल्या काही सदनिकाधारकांना SRAच्या उपजिल्हाधिकारी कार्यालयाने या सदनिका 7 दिवसांच्या आत रिकाम्या करून झोपडपट्टी पुनर्वसन प्राधिकरणाच्या ताब्यात देण्याबाबत नोटिसा बजावल्याने परिसरात खळबळ उडाली.
केले त्याच लोक राहतात, बाहेरचे लोक नाही.
राहते थ्रू करेल.
त्यांनी हे पाठपुरावा करून कंपनीकडून नील करायचं की एक झोपडपट्टी धारकच आहे, गव्हर्नमेंट नाही.
बरोबर.
गव्हर्नमेंटचा काय इश्यू आहे तो कंपनीने सॉल्व्ह करायचा. कंपनी सॉल्व्ह करणार, तो सोसायटी करणार नाही किंवा मेंबर करणार नाही.
हम करने वाले हैं.
हा, ते कोर्ट कचेरी करा, काय करा, कंपनीने सॉल्व्ह करून द्यायचं.
ये मैटर में सोसाइटी इन्वॉल्व नहीं है, रॉयल पाम इंडिया और SRA ये दोनों देखेंगे. इसमें बाकी किसी को दूसरे को लेना देना नहीं है. ये काम रॉयल पाम इंडिया का SRA का.
हे बरोबर हे रायपंच्या नाव नोटीस द्यायला पाहिजे होती पत्रकारांनी, म्हणजे बरोबर आहे.
वो लेटर नहीं दिया ना, उसने गलत दिया.
कंपनीच्या नावावर नोटीस द्यायला पाहिजे.
वो लेटर देना चाहिए तो रॉयल पाम को देना चाहिए था, तो रॉयल पाम पे देना चाहिए था. वो हम देख रहे हैं.
अधिक चौकशी केली असता असे कळते की बिल्डरने बांधलेल्या एकूण सदनिकांपैकी नियमानुसार बिल्डरने शासनाला 10% सदनिका देणे आवश्यक होते. परंतु अमीर नेन्सी यांनी तशा सदनिका आजपर्यंत शासनाला दिलेल्या नाहीत. असेही कळते की झोपडपट्टीधारकांना सदनिका वाटप करतेवेळी अमीर नेन्सी यांनी झोपडपट्टीधारकांना अंधारात ठेवून काही इमारतीतील काही मजल्यावरील काही सदनिका शासनाला दिल्या असल्याचे नोटीस वाटपासाठी आलेल्या अधिकाऱ्यांकडून कळते. हे जर खरे असेल तर अमीर नेन्सी यांनी झोपडपट्टीधारकांची आणि शासनाची दोघांचीही फसवणूक केली आहे. अमीर नेन्सी यांनी जर शासनाला काही सदनिका दिल्या असतील तर त्याच सदनिका झोपडपट्टीधारकांना कशा दिल्या, किंवा झोपडीधारकांना दिल्या असतील तर त्याच सदनिका शासनाला कशा दिल्या?
तर आपल्यासोबत आहेत शिवसेनेचे शाखाप्रमुख बाळकृष्ण जोशी, यांनी अधिकाऱ्यांची भेट घेतल्या. काय सांगण्यात आलं आपल्याला?
आज ॲक्च्युली मी बाळकृष्ण जोशी, आपले लोकप्रिय खासदार गजानन भाऊ कीर्तिकर साहेब यांच्या आशीर्वादाने आणि विभाग प्रमुख विजयजी धिवार साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली मी शाखा प्रमुख या पदाची धुरा संपादन केल्यानंतर आता जवळजवळ <clears throat> एक वर्षानंतर मयूरनगर आरे कॉलनी SRA मधील युनिट नंबर 23 29च्या जवळ ॲक्च्युली काय झालं आहे की तिकडच्या 4-5 बिल्डिंगमधल्या SRAच्या ज्या बिल्डिंग्ज आहेत, इमारती आहेत, त्या इमारतीमधल्या काही रहिवाशांना PAPच्या सदनिका बेकायदेशीररित्या ताब्यात ठेवल्याबद्दल नोटीस आल्या आहेत आणि त्या निष्कासित करण्याची त्यांना नोटीस आलेली आहे, बरोबर आहे. पण आज आम्ही इथे म्हणजे इथे कलेक्टर ऑफिसला आलो. आम्ही उपजिल्हाधिकारी ज्यांनी नोटीस आपल्याला बजावल्या होत्या त्यांची आम्ही भेट घेतली आणि भेट घेतल्यानंतर त्यांच्या कार्यालयात ज्यावेळेला आम्ही चौकशी केली त्या चौकशीअंती असं कळलं की ह्या ज्या PAPच्या ज्या सदनिका आहेत त्या त्या ह्यांनी बेकायदेशीररित्या हस्तगत केलेल्या असल्यामुळे त्या निष्कासित करण्याची हायकोर्टाची ऑर्डर आहे आणि ही संपूर्ण ही कारवाई जी आहे ती संपूर्ण मुंबईवर चाललेली आहे आणि संपूर्ण मुंबईवर चालत असताना आतापर्यंत आज तक आहेत त्यांनी 94 सदनिका ह्या ऑलरेडी निष्कासित केलेल्या आहेत. त्यामुळे ह्या प्रश्नाकडे खऱ्या अर्थाने गंभीरतेने बघण्याची गरज आहे, कारण आमची लोकं जी आरे कॉलनीमध्ये ज्या मयूरनगरमध्ये ज्या SRA कॉलनीमध्ये राहतात ती अल्प आणि अल्प उत्पन्न किंवा अत्यल्प उत्पन्न गटातील आहेत आणि ज्यांची घराची पुंजी म्हणजे त्यांचं तिथे वास्तव्य होतं, जे तिथे वर्षानुवर्षे राहिले आणि ज्या निकषावरती त्यांना पात्र ठरविण्यात आलं आणि पात्र झालेले असे लोकं त्यांना त्या बिल्डरने त्यांना PAPच्या सदनिका अलॉट केल्या, हे खरं तर चुकीचं आहे. आणि त्यामुळे मी आता यांना इथे आपले गजानन कीर्तिकर साहेबांच्या मार्गदर्शनाखाली मी इथे आलो आणि त्यांना जरा मी काही प्रश्नार्थक लेटर म्हणजे प्रश्न विचारले की ह्या ज्या सदनिका आहे 20-21 वर्षाचे लोकं तिथे पात्र होते, बरोबर आहे, तर पात्र असताना त्यांना PAPच्या सदनिका कशा काय अलॉट केल्या जातात? दुसरं, जर पात्र असताना या PAP सदनिका वितरित केल्या असतील तर त्याचा खुलासा म्हणजे पात्र असताना त्यांना नॉर्मल सदनिका अलॉट होणं गरजेचं होतं, ते न होता त्यांना PAPच्या कशा काय वितरित केल्या तुम्ही, हे विचारलं आहे आपण. त्याचप्रमाणे PAP सदनिका विकासकांनी परस्पर वितरित केल्या असतील, आमचं म्हणणं असं होतं की जर PAPच्या सदनिका ह्या विकासकांनी परस्पर जर वितरित केल्या असतील या लोकांना जे पात्र होते आमचे, तर ते तसं जर असेल तर त्या कंडिशनमध्ये म्हाडा झोपडपट्टी पुनर्वसन प्राधिकरणाने त्यांना कशाच्या बेसवरती म्हणजे कशाच्या आधारे त्यांना मान्यता दिली त्या प्रकल्पाला? जर PAPची जर पूर्ण कशा प्रकारे PAPच्या सदनिका तो म्हाडाला किंवा झोपडपट्टी पुनर्वसनाला देणार आहे हे त्याने जर नमूद केलं असेल किंवा त्याने कोणत्या पद्धतीचे कागदपत्र किंवा कायदेशीर बाबी पूर्ण केल्या की PEPच्या सदनिकेच्या संदर्भात त्याची पूर्तता कोणत्या प्रकारे करण्यात आली, तर ती कागदपत्रे काही असतील तर त्याची मागणी आपण केलेली आहे. बघूया. आणि कसा हा प्रश्न फार गहन आहे आणि गंभीर स्वरूपाचा आहे. ह्यासाठी सर्वांनी एकत्र येऊन मी हा प्रश्न आमच्या गजानन कीर्तिकर साहेब त्यांच्या दरबारी हा मांडणार आहे आणि कीर्तिकर साहेबांना जातीने लक्ष घालून या प्रकरणाची विल्हेवाट लवकरात लवकर, कारण लोकांच्या घरांचा प्रश्न आहे, त्यासाठी आम्ही सर्वजण कीर्तिकर साहेबांच्या दरबारात जाऊन बसू, त्यांना विनंती करून ते मार्गी लावतील आमचा प्रश्न. ते यांची एक संयुक्त मीटिंग घेतील, इकडचे झोपडपट्टी पुनर्वसनचे अधिकारी आणि आमचे रहिवासी यांची एक आपण कीर्तिकर साहेबांच्या माध्यमातून एक मीटिंग घेऊ, सभा घेऊ आणि त्या सभेमध्ये आपण हा निश्चितच त्याचा सकारात्मक तोडगा करण्याचा आमचा प्रयत्न असेल. आणि कीर्तिकर साहेब आमच्या मागे उभे आहेत, विजय धिवार साहेब आमच्या मागे उभे आहेत आणि ते आपल्याला अशा पद्धतीने मदत करून आपल्या लोकांची जी आता परिस्थिती अशी आहे की लोकांना बेघर होण्याची वेळ आलेली आहे आणि 7च दिवसाच्या नोटिसा, तुटपुंज्या दिवसाच्या नोटिसा दिलेल्या आहेत. त्या 7 दिवसाच्या नोटिसीमध्ये खाली करण्याचे आदेश दिलेले आहेत आणि ऑलरेडी आम्ही ज्यावेळेला इथे चौकशी केली तर ते सांगतात की ऑलरेडी आम्ही 94 सदनिका ह्या निष्कासित केलेल्या आहेत. त्यामुळे ह्यावर लवकरात लवकर आपण हे सर्व कारवाई करून मी जे शक्य होईल तो सुयोग्य तोडगा काढण्याचा आमचा प्रयत्न राहील. आम्ही लोकांच्या बरोबर आहोत आणि लोकांच्या कामासाठी आम्ही सदैव तत्पर आहोत.
ठीक, धन्यवाद.
धन्यवाद.